माय माऊली नमस्कार. विविध कथासार ग्रंथमधून महान ग्रंथ तुकाराम गाथामधून तुकारामाचे पंढरिनाथास पत्र हा आनंद अनुभवण्यासाठी हे अभंग त्यांचा भावार्थ 31 ते 33 आपल्यासमोर अभिवाचनातून ठेवत आहे. जे जे आनंददायी ते अवघे तुकारामाचे. चला तर सुरुवात करूया. अभंग 31. वाचेने तुझे गुण गाताना सुखाच्या अनुभवाने जिव्हा नाचते. आता तुझ्या दर्शनाने सुखही माझे डोळा पडो. ऐकून या कीर्ती ऐसी वाटती विश्रांती. माते सुखे डोळा पडे तेथे कोण लाभ जोडे. बोलता ये वाचे वीट न हे जीवानाचे. तुका म्हणे थावे वासना ते रस घ्यावे. बा विठ्ठला रे, तुला डोळे भरून पाहिल्याने लाभणारे सुख, तुझे गुणगान गायल्याने लाभणारे सुख, कीर्ती संतांचे मुखाने ऐकून माझ्या इंद्रियांनाही असेच सुख आपणास लाभावे, अशीच विश्रांती आपणास लाभावी असे वाटते. हे तुझ्या दर्शनाने सुख माझ्याही डोळा पडो, मग येथे आणखी दुसरा कोणता लाभ होणार, लाभ जोडणार. बा विठ्ठला रे, तुझे गुणगान गाताना जिव्हासारखी नाचत असते, तिला कधीच वीट येत नाही. जिव्हा या सुखाचा आनंद घेते, तिला आणखी कोणता सुख लाभ सोडावा असे वाटत नाही. बा विठ्ठला रे, माझी वासना जो सुखाचा रस अनुभवावा यासाठी धाव घेते, या डोळ्यांची वासना तू पूर्ण करावे. तुझ्या दर्शनाने सुख लाभले हे माझ्या डोळा पडो, मग मी अन्य कोणता लाभ कशासाठी जोडणार. अभंग 32. माझे दुःख माझी तळमळ तूच निवारण करावेस. किती करू शोक पुढे वाढे दुःखे दुःख. आता जाणसी रे ते करी माझे कोण म्हणे धरी. पुण्य होते गाठी तरी का लागली आटी. तुका म्हणे बळ माझी राहिली तळमळ. बा विठ्ठला रे, माहेराहून मूळ येत नाही म्हणून मी असा किती शोक करू. शोक करीत पुढे दुःखाने दुःख वाटते रे. अगा माय बापा, तुझ्याशिवाय माझे दुःख कोण म्हणे धरणार. लेकराचेही दुःख दुसरे कोण निवारण करणार. बाबा रे, तू सारी काही जाणून आहे, आता तुला योग्य वाटेल ते कर. बा विठ्ठला रे, माझे गाठी काही पुण्य असते तर माझ्याला मूळ यावे म्हणून एवढा आटापिटा तरी का करावा लागला असता. माझे प्रारब्धच असे बळवंत आहे. माझी तळमळ अजूनही जशीच्या तशीच राहिली. मात्र तुझ्या पायी एवढे बळ आहे की ते पळभरात माझी तळमळ शांत करेल. आता तू हे सारे जाणून घ्यायस. माझी तळमळ शांत करणे तुझ्याशिवाय कोण मणी धरणार. आता तू योग्य ते कर. अभंग 33. मला मूळ पाठविले नाही तर जनाचा विठ्ठलावरचा विश्वास उडून जाईल. विठ्ठल मृतप्राय होईल, सर्वत्र कलह माजेल. करील आबाळी माझ्या दातांची कसाळी. जसे एखादा मरण पाठी लागेल हे जन. घरी लागे कळह नाही जातो तो शीतळ. तुका म्हणे पोरवडे मज येतील रोकडे. बा विठ्ठला रे, माझी दात कसाळी एवढे वेळी मोठी दुर्दशा करील रे. माझ्या शिव्या शापाने तू एखादा मरून गेलास तर हे जन एकमेकाच्या पाठी लागतील. घरी कलह उत्पन्न होईल. हा कलह मग कधीच शांत होणे नाही. माय बापा वाचून हा पोखाडा म्हणजे नुसता कलह दुर्दशा याची मजलाही प्रचिती आहे. बा विठ्ठला रे, माझ्या से हे शिव्या शाप तुझं वर दात खाणे एखादे वेळी मोठीच दुर्दशा निर्माण करतील रे. तू मजला मूळ पाठविले नाहीस तर अवघ्या भक्तांचा तुझवरील विश्वास उडून जाईल. पंढरीचा विठ्ठल हा मृतप्राय होऊन जाईल. मग जीवनामध्ये ज्याचा धाक बाळगावा असा देवच जनामध्ये राहणार नाही. सारे स्वतःच करते समर्थ समजू लागतील. जगी सर्वत्र भांडणे लागतील. मग हे भांडणे मिटता मिटणार नाही. कदाचित तुलाच पुन्हा यावे लागेल. अशा ह्या पोरक्या झालेल्या जगाची मलाही प्रचिती येईल. ह्या कलहाची झळ माझ्या भक्तांनाही लागेल. जर श्रवण केले असेल तर प्रतिक्रियात ज्ञानदेव, सोपानदेव, निवृत्ती मुक्ताबाई, एकनाथ, नामदेव, तुकाराम लिहायला विसरू नका.